पुणे दरवाजापर्यंत चालल्या जातात, तर तिथपर्यंत तुम्ही आणि कुठं ट्रेकिंग करून तुम्ही येता तो पण मी तुम्हाला ठिकाण वगैरे दाखवणार आहे.
त्यामुळे तर ह्या दरवाजावरती आपल्याला पर्यटकांची खूप सारी गर्दी बघायला मिळते. पुणे दरवाजा क्रमांक 3.
हा पुणे दरवाजा 3 आणि याच्या समोर आता हे दिसतंय ना, हे दारू कोठार. आता आपण इथं जाणार आहे.
मित्रांनो, तानाजी the unsung warrior सुभेदार ह्या मूवी तर तुम्ही नक्कीच बघितल्या असतील, पण ह्या मूवी ज्या शूरवीरावर आधारित आहे, या शूरवीराचा पराक्रम ज्या किल्ल्याने बघितलेला आहे, ज्या शूरवीराच्या पराक्रमामुळे छत्रपती शिवाजी महाराजही म्हटले होते की गड आला पण सिंह गेला, अशा या शूरवीराच्या किल्ल्यावरती म्हणजे किल्ले सिंहगडावरती जेथे वीर तानाजी मालुसरांची समाधी आहे, तिला नतमस्तक होण्यासाठी, तिचं दर्शन घेण्यासाठी आज आपण जाणार आहोत. तर त्यातला हा किल्ले सिंहगडाचा भाग पहिला आहे. आत्ताच आपण बाईकचं तिकीट वगैरे काढले आणि आता आपण चाललो होते थेट किल्ल्यावरती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे पुण्यापासून अप्रॉक्स 30 किलोमीटर दूर सिंहगड किल्ल्यावरती. मला तर वाटतं की महाराष्ट्रात अशी तुरळक बोटावरती मोजण्यासारखे लोक असतील की त्यांना सिंहगडाबद्दल, जे आपले वीर तानाजी मालुसरे त्यांच्याबद्दल माहिती नसणार म्हणून. तर आपण आज त्यांच्या इतिहासाने पावन झालेली जी भूमी तिचा इतिहास जाणून घेण्यासाठी आलेलो आहे आणि ह्या गडाला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहायचं आहे. ह्या गडाची पूर्ण तुम्हाला माहिती भेटणार आहे, कसं यायचं, काय आहे, कोणते कोणते ठिकाण आहे, त्यांच्याबद्दलची सुद्धा ऐतिहासिक माहितीसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला बनवून राहायचं. जेव्हा तुम्ही पायथ्याशी येता, पायथ्याशी आल्यानंतर जेव्हा तुम्ही चेकपोस्ट, सिक्युरिटी पोस्ट चेक करता, तिथे तुम्हाला काही पे वगैरे करावं लागते. अगर तुमची टू व्हीलर आहे, जर तुम्हाला डायरेक्ट गडावरती जायचं आहे गाडी घेऊन, तर ती सुद्धा सुविधा इथं आहे. तर गडावरती जाण्यासाठी जर टू व्हीलर तर 50 रुपये तिकीट घेतात आणि जर कधी फोर व्हीलर तर 100 रुपये घेतात. पण तुम्ही मग डायरेक्ट जो आपलं पुणे दरवाजापर्यंत चालल्या जातात, तर तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकता. तर ट्रेकिंग वगैरे करत आले तर तुम्हाला अप्रॉक्स 1.5 ते 2 घंटा लागतो. आणि कुठं ट्रेकिंग करून तुम्ही येता तो पण मी तुम्हाला ठिकाण वगैरे दाखवणार आहे. जेव्हा तुम्ही गाडीने येता तर गाडीने आल्यानंतर रस्त्यामध्ये तुम्हाला हे असे खूप सारे फुलं वगैरे बघायला मिळतात. हा असले नजारा बघायला मिळतो. खूप साऱ्या पाट्या वगैरे पण लावलेल्या आहे, त्या पण आपल्याला बघायला भेटतं की पक्ष्यांच्या पाट्या, परत जे इंडिकेशन्स दिलेले आहे, इन्स्ट्रक्शन्स दिले त्यांच्यावाले पण पाट्या आपल्याला बघायला मिळतात. चला तर भेटू आता थेट डायरेक्ट पुणे दरवाजापर्यंत आणि जिथं ती पार्किंग आहे ती पण तुम्हाला दाखवतो, डायरेक्ट तिथपर्यंत भेटू आता. तर मित्रांनो, आत्ताच आपण जे पुणे दरवाजा आहे त्याच्या पाठीमागं बाईक वगैरे पार्क केली. तिथं बाईक पार्क करण्यासाठी, फोर व्हीलर ते पार्क करण्यासाठी तिथं जागा आहे आणि तिथंच जे ट्रेकिंग वगैरे करत पण येतं ना, तर ते पण तिथंच मिळतं.
मित्रांनो, जर कधी आपण ट्रेकिंग करत आलो तर आपण येथे येऊन पोहोचतो.
आता आपण चाललेलो आहे ते पुणे दरवाजा 1 ने आणि त्याच्याच समोर आपल्याला असे खूप सारे सीजनल फ्रुट्स त्यांच्यावाले दुकानं लावलेलं दिसतं. मित्रांनो, हा आहे पुणे दरवाजा क्रमांक 1 आणि याच्याच पाठोपाठ आपल्याला आणखी 2 पुणे दरवाजे बघायला मिळणार आहे. या दरवाजाला दोन जे दरवाजे असेही म्हणतात. ह्या दरवाजाच्या दोनही बाजूंना आपल्याला शरभाचे शिल्पे सुद्धा बघायला मिळतात आणि समोरच ह्या दरवाजांची माहिती असलेले भले मोठे पोस्टर लावलेले आपल्याला बघायला मिळते. ह्या दरवाजानंतर आपल्याला किल्ल्याचं मॅप असलेलं सुद्धा बघायला मिळतो. नंतर छोटेसे वॉटर टँक बघायला मिळते आणि नंतर येतो तो म्हणजे पुणे दरवाजा क्रमांक 2. तर त्या पुणे दरवाजावरती जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या आजही सुस्थितीमध्ये असलेल्या बघायला मिळतात आणि येथून जो किल्ल्याचा नजारा दिसतो तो खूपच भारी असतो. त्यामुळे तर ह्या दरवाजावरती आपल्याला पर्यटकांची खूप सारी गर्दी बघायला मिळते. आणि नंतर येतो तो म्हणजे पुणे दरवाजा क्रमांक 3. याची सुंदरता तुम्ही बघू शकता. या दरवाजावरती आपल्याला काही फुलांचे चित्र किंवा शिल्पे बघायला मिळतात आणि आतल्या बाजूस देवळी बघायला मिळते. देवळी म्हणजे जेथे सैनिक पहारे देत असताना विश्रांती करत असत.
3 पुणे दरवाजे बघायला मिळतात आणि एक कल्याण दरवाजा पण आपल्याला बघायला मिळतो, तो की आपण पुढे बघणारच आहोत. तर पुणे दरवाजा फर्स्ट आणि सेकंडमध्ये आपल्याला ह्या गडाचा पूर्ण मॅप पण बघायला भेटतो. तर त्याचा फोटो वगैरे पण मी स्क्रीनवरती टाकतो, त्याचा फोटोचा यूज करून तुम्ही बघू शकता की इथं कोणते कोणते स्थळ ते आपल्याला बघायचे आहे. तर त्या हिशोबाने तुमचं म्हणजे कोणताही प्लेस नाही का मिस होणार नाही. आणि त्याच्यामध्ये एक वॉटर टँक पण आपल्याला बघायला मिळतो, तर तो पण बघू शकता. आणि याच्यामध्ये खूप सारे गुल्फी वगैरे विकणारे पण आहे, जे समजा सीजनल फ्रुट्स असतात ते पण विकणार असते, आंबा वगैरे भेटतं, काकडी वगैरे असल्या खूप साऱ्या गोष्टी आपल्याला इथं भेटतात. समोर दिसतो ना हा पुणे दरवाजा 3 आणि याच्या समोर आता हे दिसतंय ना हे दारू कोठार. आता आपण इथं जाणार आहे, इथं थोडंसं शूट वगैरे घेऊ.
मित्रांनो, हे आहे किल्ल्यावरील दारू कोठार. म्हणजे असं म्हटलं जाते की त्यावेळेस जेव्हा युद्धासाठी लागणारा जो दारुगोळा आहे तो ह्या ठिकाणी ठेवला जात असे.
मित्रांनो, जर कधी तुम्ही गडावरती येत आहे तर एक गोष्ट ध्यान देण्याची खूप जास्त गरज आहे की हा गड आहे ना सकाळी 6 वाजेपासून तर संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंतच चालू असतो. त्यानंतर नाही का इथं थांबण्याची परमिशन नाही आहे.
आता आपण मोरदरीची तोफ बघायला जाणार आहोत. त्या अगोदर किल्ल्याची थोडीशी माहिती तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, किल्ले सिंहगड ज्याला जवळपास 2000 वर्षापूर्वीचा पराक्रमी इतिहास आहे, त्याने आजवर कित्येक असे पराक्रम बघितले, कित्येक अपमानही गिळले, पराभव पचवले, योद्ध्यांच्या शर्थाही बघितल्या, कित्येक जखमाही गिळल्या. न जाणो कित्येक वर्षात कित्येक तोफा या गडावरती आल्या असतील आणि कित्येक तोफा ह्या लुटल्या गेल्या असतील. 17 नोव्हेंबर 1817 मध्ये इंग्रजांनी पुणे जिंकला आणि पुणे जिंकल्यानंतर लगेचच त्यांनी जो आपला सिंहगड आहे त्याचा घेरावा केला आणि घेरावा केल्यानंतर तेव्हा सांगितलं जातं की जवळपास 3678 गोळ्यांचा मारा केला. शेवटी मग 1 मार्च 1818 मध्ये हा बलाढ्य गड इंग्रजांकडे गेला. तेव्हा म्हटलं जातं की त्यावेळेस या गडावरती 50 लाखांची लूट इंग्रजांना मिळाली होती. त्यामध्ये जवळपास 67 तोफा, भरपूर असा दारुगोळा, दागदागिने आणि खूप साऱ्या अशा गोष्टी.
मित्रांनो, ही आहे मोरदरीची तोफ, जी की 1981 मध्ये मोरदरी गावातील काही ग्रामस्थांना सापडली होती आणि कदाचित त्यामुळेच हिचं नाव मोरदरीची तोफ असं ठेवण्यात आलं आहे. हिची लांबी 2 मीटर इतकी आहे आणि तोंडाचा व्यास 23 सेंटीमीटर इतका आहे. मित्रांनो, सिंहगडाची पुढील माहिती आपण पुढील भागात जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचे.
ही समोरच आपल्याला मस्त लोकमान्य टिळकांचा बंगला बघायला मिळतो. मस्त शेजारी 2 तोफा वगैरे लावल्या आहे. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधीकडे. छत्रपती राजाराम महाराज ज्यांनी सलग 11 वर्ष मुघलांना टक्कर दिली.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा एक दरवाजा.